अमृता हॉस्पिटलच्या एका वॉर्डामध्ये जाते. तिथे जाऊन ती पाहते की बिछाण्यावर एक माणूस निश्चित पडलेला होता, जो खूप जीवनहीन दिसत होता. असं वाटत होतं जणू त्याच्या शरीरातून प्राणच निघून गेले आहेत. तो अगदी मृतदेहासारखा दिसत होता. त्या माणसाला या अवस्थेत पाहून अमृताला खूप जास्त त्रास होत होता, कारण तो माणूस दुसरा कोणी नसून तिचा स्वतःचा पिता होता, जो कॅन्सरशी झूज देत होता. हळूहळू कॅन्सरमुळे त्याचे शरीर एकदम पोकळ होत चालले होते. अमृता हिंमत करून आपल्या दुःखाला एका स्मितहास्यामागे लपवून वॉर्डाच्या आत येते. बिछाण्यावर पडलेला तो जीवनहीन माणूस जसा अमृताला पाहतो, अचानक जणू त्याच्या शरीरात प्राण येतात. डोळ्यामध्ये चमक येते. तो आपला हात पुढे करून अमृताला जवळ येण्याचा संकेत करतो. अमृता जवळ येऊन त्या माणसाचा हात पकडून बेडजवळील खुर्चीवर बसते. पप्पा, कसे आहात तुम्ही? माहिती आहे, आज मी डॉक्टरांना भेटले होते. डॉक्टरांनी माहिती आहे काय सांगितले? ते म्हणाले की तुम्ही चांगले रिकव्हर करत आहात. तुम्ही खूप लवकर ठीक व्हाल पप्पा. चिंता करू नका. तुम्ही खूप लवकर अगदी ठीक व्हाल, एकदम पहिल्यासारखे. तो माणूस संदीप पाटील जाणत होता की अमृता आज खोटं बोलत आहे. ज्या अवस्थेत तो होता तिथून तो फक्त मृत्यूकडे जाऊ शकत होता, आयुष्याकडे नाही. तरीही अमृता त्याला हिंमत देत होती. तो जाणत होता की ती दुःखी आहे, पण तरीही तिच्या ओठांवर स्मित हास्य आहे. तो तिचा पिता होता. तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःख तो मोठ्या सहजतेने पाहू शकत होता. त्या माणसाला काळजी स्वतःची नव्हती, तर आपल्या फुलासारख्या मुलीची होती. अमृता दिसायला खूप जास्त सुंदर आणि निरागस होती. माहिती नाही तिच्याशिवाय त्याची मुलगी या जगात कशी जगणार. त्या माणसाचं नाव संदीप पाटील होतं. एक मध्यमवर्गीय माणूस होता. संदीपचा पप्पा म्हणजे अमृताचे आजोबा आणि सिद्धार्थचे आजोबा कधी काळी शाळेतले मित्र होते. त्यावेळी त्या दोघांनी अमृता आणि सिद्धार्थ देशमुख यांचे लग्न ठरवले होते. सिद्धार्थच्या आजोबांनी सिद्धार्थवर दबाव टाकून अमृताशी लग्न लावून दिले होते, कारण सिद्धार्थने साफ नकार दिला होता. सिद्धार्थचे आजोबा जाणत होते की अमृता एक चांगली मुलगी आहे. तेही जाणत होते की सिद्धार्थ कसा मुलगा आहे. म्हणून त्यांना वाटलं की फक्त अमृताच आहे जी सिद्धार्थला एक चांगला माणूस बनवू शकते. मरण्यापूर्वी सिद्धार्थच्या आजोबांची हीच शेवटची इच्छा होती की दोघांनी लग्न करावं. आपल्या आजोबाच्या शेवटच्या इच्छेपूर्वी लाचार होऊन सिद्धार्थने अमृताशी लग्न तर केलं, पण कधी तिचं तोंडही पाहिलं नाही. लग्नाच्या लगेच नंतर सिद्धार्थचे आजोबा गेले आणि सिद्धार्थने अमृताला परत तिच्या वडिलांच्या घरी पाठवून दिलं. अमृताने दिवस किती दुःखात काढले हे तो समजत होता. त्याने पाहिलं होतं. संदीप अमृताला म्हणाला, मला खोटं आश्वासन देऊ नकोस बेटा. मला माहिती आहे की माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. जगातील कोणताही इलाज आता मला ठीक करू शकत नाही. मला चिंता माझ्या जीवनाची नाही, तुझी आहे. कारण माझा जीव तर तुझ्यात वसतो. माझ्या उपचारासाठी इतक्या महागड्या हॉस्पिटलमध्ये तू मला ठेवलं तर आहेस, पण आता याचा खर्च कसा उचलणार? मी म्हणतोय की मला उपचाराची काही गरज नाहीये. मला घरी घेऊन चल.
मी माझे उरलेले दिवस तुझ्यासोबत आरामात घालवू इच्छितो, ना की हॉस्पिटलमध्ये मरू इच्छितो. अमृताने लगेच आपल्या पप्पांचं बोलणं कापत म्हणाली, पप्पा बस करा. तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की अशा निरर्थक गोष्टी बोलू नका. काही होणार नाही तुम्हाला. तुम्ही ठीक होत आहात. डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की त्यांनी तुमच्यावर नवीन औषधं वापरली आहेत, जी असर करत आहेत. आता तुम्ही लवकर ठीक व्हाल पप्पा. माझ्यावर विश्वास ठेवा. संदीप अमृताला म्हणाला, तू इतक्या पैशाची व्यवस्था कुठून करत आहेस? कुठेतरी तू काहीतरी चुकीचं काम. संदीप इतकं बोलतच अमृताने उत्तर दिले, नाही पप्पा, मी तुमची मुलगी आहे. मी काहीही चुकीचं करू शकत नाही पप्पा. माझी नोकरी लागली आहे एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत. या नोकरीच्या आधारावर मी कर्ज घेतले आहे तुमच्या उपचारासाठी पप्पा. तुम्ही चिंता करू नका. तुम्ही लवकर ठीक व्हाल. त्यानंतर आपण दोघे परत घरी चलू. संदीप थोडा उदास होतो. अमृता आपल्या पप्पांना उदास पाहू शकत नव्हती. ती आपल्या पप्पांच्या हातावर हलकेसे चुंबन घेऊन म्हणाली, पप्पा, तुम्हाला माहिती आहे ना की मी तुमच्यावर किती प्रेम करते. काही होऊ देणार नाही मी तुम्हाला. काही नाही. संदीप हलकेसे हसून अमृताच्या डोक्यावर हात फिरवतो. आपल्या वडिलांची अशी निर्जीव अवस्था पाहून अमृताला खूप जास्त त्रास होतो. ती आपल्या पप्पांना असं पाहू शकत नव्हती. देवानेही ना जाणे कसा खेळ खेळला आहे तिच्यासोबत. आई तर लहानपणीच हिरावून घेतली होती. लग्नही झालं, तुटलंही. आता एक वडीलच तर तिचा शेवटचा आधार वाचला होता. तो त्यालाही हिरावून घेण्याच्या मागे लागला आहे. आणि आपल्या वडिलांना वाचवण्याच्या नादात तिने काय किंमत वस्तू गमावली आहे हे फक्त तीच जाणते. अमृता आपल्या मनातल्या मनात म्हणाली, I am sorry पप्पा. मी जे करत आहे ते तुम्हाला सांगू शकत नाही. पण तुमचा जीव वाचवण्यासाठी मी कोणत्याही हद्दीपर्यंत जायला तयार आहे. मी जाणते की मी जे करत आहे ते खूपच चुकीचं आहे. माझ्या आयुष्याची बरबादी करेल आणि त्यातून मी कधीही बाहेर पडू शकणार नाही. पण मी तुम्हाला अशा प्रकारे तडफडून मरताना पाहू शकत नाही. Please, I am sorry. Siddharth देशमुखचा offer. आपल्या वडिलांना जेवण आणि औषधं दिल्यानंतर अमृता परत आपल्या घरी परतते. सर्वात आधी ती पेनकिलर घेते, कारण तिची तब्येत खूप जास्त खराब झाली होती. सिद्धार्थ देशमुखसोबत रात्री जे काही झाले, रात्रीभर सिद्धार्थने ज्या प्रकारे अमृतासोबत शारीरिक संबंध ठेवले, अमृताचे पूर्ण शरीर तुटून चूरचूर झाले होते. तिला इतकी वेदना होत होती की ती सहन होत नव्हती. पेनकिलर घेतल्यानंतर अमृता हलकं-फुलकं काहीतरी खाते आणि त्यानंतर बिछाण्यावर झोपते. ती रात्रीची थकलेली आणि वेदनांमध्ये होती, त्यामुळे झोपताच तिला झोप लागते. रात्री जेव्हा अमृता तयार होऊन क्लबमध्ये पोहोचते तेव्हा क्लबचा मालक अमृताला आपल्याजवळ बोलावतो. अमृता क्लबच्या मालकाजवळ पोहोचून म्हणाली, सर, तुम्ही बोलावलं? क्लबच्या मालकाने अमृताकडे पाहत म्हटले, अरे अमृता, तू? बरं झालं तू आलीस. मी कधीपासून तुझी वाट पाहत होतो. हे घे, मी तुझ्या फोनवर एक पत्ता पाठवला आहे. आज रात्री तुला इथेच जायचं आहे. अमृता जसा तो पत्ता पाहते तिचे डोळे धक्क्याने मोठे होतात. क्लबचा मालक थोडा उत्साहित होत म्हणाला, तुला माहिती आहे त्यांना तुझी सर्व्हिस इतकी जास्त आवडली की त्यांनी तुला पूर्ण एक महिन्यासाठी स्वतःसाठी हायर केलं आहे. तुझी तर लॉटरी लागली. तू जाणतेस सुद्धा सिद्धार्थ देशमुख काय चीज आहे. अभिनंदन. आता तर तू पैशांच्या तलावात न्हाशील. अमृता खूप जास्त धक्कादायक अवस्थेत होती, कारण याची तिने बिलकुलही अपेक्षा केली नव्हती. कोणीतरी इतकं शॉकमध्ये हरवलेलं पाहून क्लबच्या मालकाने अमृताला विचारलं, काय झालं? काय विचार करत आहेस? अमृता थोडी शुद्धीवर येऊन म्हणाली, सर, एका महिन्यासाठी? हे काही जास्त झालं नाही? क्लबच्या मालकाने आपले डोळे फिरवत म्हटले, कमाल आहे. या संधीसाठी मुली मरतात आणि तुला मिळाली आहे. तुला तर हे जास्त वाटत आहे. चांगलं आहे ना, तुला कोणा दुसऱ्याकडे जाण्याची गरज पडणार नाही. एका महिन्यासाठी तुझ्याकडे एक फिक्स क्लायंट आहे आणि तोही एक करोडपती बिझनेसमॅन, जो दिसायला खूपच गजबचा हँडसम आहे. किमान कोणी जाडा राबेट म्हातारा तरी नाहीये. तुला तर अभिमान वाटायला हवा आपल्या नशिबावर. चल फटाफट तयार हो आणि पत्त्यावर पोहोचून जा. मिस्टर देशमुख उशीर करणाऱ्या लोकांशी सक्त नफरत आहे. त्या माणसाचं बोलणं ऐकून अमृता फक्त हलकेच आपलं डोकं हलवते. ती अजूनही गोंधळलेली आणि हैराण होती, पण आपल्या पैशांची गरज पूर्ण करण्यासाठी तिला हे काम करायचं होतं. माहिती नाही तिचं नशीब तिच्याकडून अजून काय काय करून घेणार होतं. भाग 5वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.